जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ आम्ही चाललोय रानात खेकडी भरडाय. सच्चा आहे माय बरोबर आणि मा. तर आज बघू, आज आपण त्या रानातल्या गिरद्या खेकड्या का भरडून दगडावर दगड भरडून आहे ना मग पकडणार आहे. तर बघू किती मिळते आज खेकडी. आणि जर मित्रांनो माझे चॅनल नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. मोत्या हे आज नाही, ध्रुवा नाही आला, ध्रुवा आज नाही आला. इकडं का त्याच्या ते पुढच्याला जायचं.
मग पुढची जुरली जा.
मित्रांनो आपल्याला बघा हे पुढच्या झुरीला जायचं आहे. आपलं हे समोर एक दिसत आहे का, याला नाही, त्याच्या पुढच्या झुरीला जाऊ आणि मग बघू.
त्या दिवशी एक मोकळीच निघाली ती.
हा का?
हा आणि बसलो संतेन मा बरडायला रपा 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 निघाले त्या.
तर मित्रांनो आपण एक पाण्याची बाटली घेतली सोबत.
या अशी आहे.
हा, तर ती का घेतली का, आपण ज्यावेळेस दगडावर दगड भरडणार ना तर खेकडी थोड्याशा बिळात वरती आल्या का त्यांच्यावर थोडासा त्याला बीळ पाडलाय बाटलीला थोडा, तर थोडासा पाणी मारायचा जेणेकरून त्या त्यांना असं वाटत का पाऊस पडायला लागला आणि मग त्या पटापटा बाहेर येत्या आणि मग धरायच्या.
पकडायची. हा
तर चला भरडाय सुरुवात केल्यानंतर तुम्ही बघशानच, तुम्हाला दिसनच कसा आपण धरणार आहे खेकडी. मित्रांनो बघा, ही इथून एक जुरी येते वरतून, तर हे जुरील नाही आपल्याला जायचा, त्याचे पुढचे जुरील जायचंय. इकडे लहानपण आमचा सगळा इकडेच गेलाय गावाला. आता आता आपण जराशी तिकडं बाहेर राहतो म्हणून, नाहीतर गावचे सारखी मजा कुणी का मजा नाही. इथनी खेकडी धराय असो किंवा करवंदा जांभळा हिंडाय असो.
मित्रांनो बघा, आता आपल्याला हे झुरील जायचंय वरती. गेल्या वर्षी ना इथूनच आम्ही धरून नेलेल्या, शिल्पा मा आणि ध्रुवा असं आम्ही तिघा जण आलेलो आणि हेच झुरील इथं वरतून नेलेल्या धरून खेकडी. तर आम्ही जरा उन्हाचं आलेलो, पण आज आम्ही दोघं सकाळ सकाळच आलोय. सकाळ सकाळ चांगलं निघते चांगलं.
थंडी असं त्यांना चांगली.
हम्म सचा सांगतो गारठा असायचा, त्याच्यामुळे सकाळ सकाळ चांगल्या निघत्या. मित्रांनो बघा, आपण माचीव आलोय, डोंगर चढून वरती आलोय. उन्हा आताशी तिकडे आल्या,
पिल्ले माती म्हणून आलं.
तिकडे माची उन्हा, पण डोंगर चढायची जास्त सवय नाही, त्याच्यामुळे गडी थांबलाय पार. सचा करीत अजून वरती जाऊ इकडं, कुठपर्यंत नेतो काय ना हा आता.
निघ ना. गेले वर्षी नव्हती रावडी, यंदा लय जात.
हा बस मग खाली.
ही दगडावर बरं चांगली जागा.
हा याच्या ना
हम्म.
मित्रांनो इथं भरडलं आहे कोणातरी आधी, पण तरी आता इथंच आम्ही बसणार आहे भाडा.
पाच दहा मिनिटं सर,
हा पाच दहा मिनिटं बघू, इथं निघाला तर निघाला, नाही तर मग वर जाऊ.
मग वरती जाऊ थोडासा. इथं वरती पण एक जागा लय भारी.
हा ना.
चांगला दगड घे जरा, असे आवाज येऊ ना.
हम्म. मित्रांनो बघा, सचिन शेठ बसले आता तिकडं. हेरा कसा भरडायचा काम चाललंय. आता खेकडी निघाल्या का मग तुम्हाला दाखवतो. निघतीनच इथं नाही, आणि मग इथं बसणार आहे भरडा.
गेला काय?
गेला त्या नेमकी माझ्या डोळ्यासमोरच आला, मला बघितला आणि पळाला हात. हे इकडे एक वर निघालाय, तो घुसला आत. मठाय तिथे एक मठाई, हे इथे एक मठाई. हम्म पळाला ते वरच्या बिळात आहे.
अच्छा. पण बाहेर गेला.
धरला का मित्रांनो? ह्याला पहिला खेकडा आताशी धरलाय. खेकडा लय हुशार झाला. हे इकडं दोन तीन निघतात रे. तिकडं ते एक निघालेलं ते गेला आज.
अरे काय पण ते पण ते निघा त्या. अरे हो.
जाऊ का ते खालच्या का?
हा.
हे इथे एक निघायचं बरं का. हे रे, हे निघाला. हे हे इथं इथं माझ्या समोर.
वरती नाही इथे एक नाही रे.
इकडे निघाला खाली. इथे एक निघाला ना परत बारीक.
कुठं? हा तिथे ना.
हम्म.
मस्त निघत नाही चांगलं निघत नाही.
हम्म. हम्म. शिंकत नाही काय
हम्म, एक शिंक नाही.
जवळून दाखव. उलटा. हा हा.
पण इथे काय होतं, घर सोडू होती वाळला.
हम्म हम्म. हे इथल्या खरबडाच ना, या बारका का काय आहे हे बघ तरी एकदा.
पुढे पाऊस नाही लागत आहे, त्याच्यामुळे त्या वरती येते नाही.
हम्म.
कडक उन्हाळ्यामध्ये खऱ्या खेकडे भेटा नाही.
बरं, हा इकडं नाही भरडलेलं दिसत. मित्रांनो आता आपण इथं हम्म इथं बसू बरडाय.
तू तिथं लय वेळ घालवला रे.
पिशवी घ्यायचं तुझ्या झालाय की कालवणाचा का.
हम्म. पण तिथं वरती गेलं चांगलं होतं.
सचिन शेटना खिशात कवड्या भरलेल्या
तर मग दगड रेला
कोणता तो
हे पण आहे इथे.
मित्रांनो बघा या आवड्या खेकडी धरल्या आपण खाल्या बऱ्याच, अं, कमीत कमी वीस पंचवीस आहे खेकडी. चला मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. या या आवड्या खेकडी धरल्या, कमीत कमी वीस पंचवीस खेकडी व्हाया. तर आता निघतो घरी. घरी गेल्यानंतर मग दाखवीन तुम्हाला व्यवस्थित.
कुठून रे जायचं? इथून. आणि उन्हाळ्या आल्या पार इथं जवळ आल्या उन्हा, अं, दहा वाजत आला तर म्हणलं आता निघा घरी. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. लाईट लाव, लाईट लाव.
लाईट लय बारीक उजेड पडत ना.
बरं राहू दे चल, काय
दिसत आहे चांगला.
नाही दिसत बरं आहे. हा. हा मित्रांनो, सचिन दाला आपण आता निम्म्या ठेवणार आहे खेकडी आणि निम्म्या आता आपण घेऊन जाणार आहे. तर इथं आता सचिन दा काढितो, सचिन दाचा पोऱ्या काढितो प्रेम. हेरा हेरा प्रेम आता खेकडी काढितो. हेरा चावायची काही भीती नाही त्याला, काय नाही, दाना दाना धरितो, दाना दाना काढितो. मित्रांनो बघा, ह्या आवड्या खेकडी आपण आणल्या, अं, सचिन एक दहा बारा ठेवल्या आणि बाकी आपणच आणल्या सगळ्या. तर आता याचा आपण बनवणार आहे कालवण.